शुभ सकाळ, शुभ सकाळ. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. बघा तरी गुलाबाची फुलं, फुलं बघा दिसत आहेत का? कशी दाखवू? हे बघा गुलाब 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 गुलाब. काळपट दिसतंय हो इथनं सगळं. ठीक आहे, थांबा, मी आता याच्यावर चढते आणि मग तुम्हाला तो गुलाब दाखवते. आई आई आई, आगा गा गा, हल्ली चढायला होत नाही असं दिसते. हो, चढायला होत नाही पहिल्यासारखं. थांबा जरा दाखवते. हां, मला तुम्हाला गुलाब दाखवायचे. हे बघा, मोजा गुलाब, मोजा. किती मोजणार? मोजा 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 मोजा. बघा गुलाब किती मुलं. इतके गुलाब आता काढायला मला अर्धा तास लागणार आहे. खूप नाजूकपणे काढायला लागतं. मी आता अशी वर चढलेली आहे. हे बघा, मी अशी वर चढलेली आहे. आता उडी मारून टप्पकन उतरायचं. गो बाई बाई बाई, अवघडच आहे उतरायचं. नाही ग, उतरले बाबा, अवघड आहे. अशी आहेत ती फुलं दाखवायची होती हो मला ती तुम्हाला. कळ्या तुटू नयेत. हे काय, कळ्या तुटू नयेत नाही, हळूच फुल काढायचं. कळ्या पण भरपूर असतात. पायात येऊ नको, पाडशील मला तू. आज आता दुपारी खाण्यासाठी लहान मुलांना सगळ्यांनाच आवडणारा एक वेगळा पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर लाह्यांचा पदार्थ आहे तो. तर काय आहे सांगते तुम्हाला बरं का. त्याआधी आपण ड्रेस बघूया. नायरा कट आहे हा, नायरा कट. हे बघा, नायरा कट ड्रेस, उंच टाचेच्या चपला घातल्या की एवढं सुंदर वाटतं आपलं आपल्यालाच. आणि ह्या बांगड्या रोजगोल्डच्या, हे रोजगोल्डचंच मंगळसूत्र आणि हे रोजगोल्डचे कानातले. तर चला आता आपण बघूया काय करणार आहे मी. इथं तेल ठेवलेलं आहे. या ठिकाणी लगेचच तेल ताड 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 सुरू झालेलं आहे, कारण की जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, नो प्रॉब्लेम, जावा की काय त्याच्यात एवढं. तर याच्यामध्ये आता जिरंही टाकलेलं आहे मी, थांबा. आणि मुख्य म्हणजे याच्यात मी आत्ता टाकणार आहे मूठभर नाही, भरपूर जास्त शेंगदाणे, भरपूर जास्त शेंगदाणे, कारण प्रत्येक घासाबरोबर जरी शेंगदाणा आला ना तरी मस्त लागतो तो. तर त्यामुळे टाकले मी आता शेंगदाणे. शेंगदाणे टाकल्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये आता कढीपत्ता. त्याच्यात आपल्याला लागणाऱ्या गोष्टी म्हणजे हिंग, हळद, थोडंसं तिखट रंग येण्यासाठी, आणि हिरवी मिरची. हे थांबा, शेंगदाणे काय चालू काम आहे, शेंगदाणे असले की असंच असते, समोर दिसले की माणसाला कंट्रोल होत नाही. जरा लाल मिरची टाकायची, सुंदर दिसते म्हणून, आणि मेथकूट. तर आता याला आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता छान फ्राय झाला पाहिजे. हां, कढीपत्ता फ्राय होतोय, आपण त्याच्यात टाकणार आहोत होलसेलमध्ये हळद, त्याचप्रमाणे हिंग होलसेलमध्ये. छानच लागतो ना त्याला काय, महिन्याला एक डबी आरामात लागते मला. मी काय स्वयंपाकच करत नाही, काहीतरी असाच नाश्ता, पोहे आणि हे. तर रंग बदलायला लागलेला आहे दाण्याचा, कुडुम कुडुम आवाज यायला लागलेला आहे. हे बघा, थोडंसं तिखट घातलेलं आहे रंग येण्यासाठी, रंगासाठी बरं का याच्यातच. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे याच्यात मिरची टाकायची सुंदर दिसण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी अशीच मिरची टाकायची, चांगली फ्राय करून घ्यायची.
कढईकडे अजिबात बघू नका, पदार्थाकडे बघा, कारण प्रत्येकाच्या आवडीची एखादी कढई वगैरे असू शकते की आपण बदल करत नाही, करायला हवा पण करत नाही. चला मी आता गॅस जरा बंद करून घेते, कारण फोडणी आपली मस्त झालेली आहे आणि एवढी सर्व फोडणी आपल्याला लाह्यांना लागणार आहे. मी दहा रुपयाच्या आणि दहा रुपयाच्या अशा वीस रुपयाच्या लाह्या आणलेल्या आहेत. शेंगदाणे बाजूला ठेवूया आता. तर वीस रुपयाच्या लाह्या आणि हे अशा या पद्धतीने मस्त कडक होईपर्यंत जराशी मिरची कडक व्हायला हवी आहे. ही फोडणी राहू दे. गॅस बंद केलेला आहे आणि चांगली मिरची कडक झाली, थोडासा रंग बदलला की मग त्यामध्ये आपण लाह्या घालणार आहोत. वर मेथकूटसुद्धा पेरणार आहोत, पण नंतर बघू आपण ते. हां, तुम्ही सुद्धा अशा लाह्या लावत असणार. नागपंचमीला आणलेल्या असतात ना लाह्या, मग नागाला आपण किती एवढूशाच देणार आणि बाकीच्या आपण खायच्या, मग त्या कशा खायच्या हा मोठा प्रश्न असतो. तर हा अशा खायच्या, खूप मस्त लागतात, भडंग घालल्याप्रमाणेच. आणि त्याच्यावर काही कोथिंबीर वगैरे काही घालून खायची नाही, नुसतीच अशा लाह्या प्लेटमध्ये घ्यायच्या आणि खायच्या, खूप छान लागतात. आणि वर्षातनं एकदाच मिळतात ना त्या दुकानामध्ये, इतर वेळेला कुठे मिळतात ज्वारीच्या लाह्या आपल्याला, त्या सगळीकडे मक्याच्याच लाह्या असतात ना. जरा आवाज लहान करा हां. तर लाह्या खाणे हा नागपंचमी नंतरचा एक अगदी आवडीचा काम असतं. भरपूर शेंगदाणे घालायची. मस्त मिरची आता कडकड वाजायला लागलेली आहे हलवताना, शेंगदाणे सुद्धा कडकड वाजायला लागलेले आहेत आणि <clears throat> सुंदर फोडणी झालेली आहे, गरमपणा कमी झालेला आहे. तर आता आपण यामध्ये घालू लाह्या. ह्या लाह्या निवडलेल्याच असतात जिथून मी आणते त्यांच्याकडून. तर आता ह्या आपण अशा या पद्धतीने लाया घातलेल्या आहेत. आता यावरती आपण मीठ घालायचं आहे, मीठ विसरायचं नाही. मीठ विसरून कसं चालेल. आणि गॅस बंद आहे बरं का, आता गॅस बंद आहे ही म्हणून मला कढई लागते. बाकीच्या ज्या कढई आहेत ना एवढ्या मोठ्या नाही आहेत आणि खूप जास्त ज्या मोठ्या आहेत म्हणजे रव्याचा लाडू वगैरे बांधायला वापरतात की नाही, ती ती लवकर गरम होत नाही, विनाकारण गॅस खाते. आणि दुसरं म्हणजे आपल्याला हातात उचलायला पण हे बरं पडतं ना. मीठ मी टाकलेलं आहे, मीठ टाकून झालेलं आहे. आता हे पूर्ण आपण असं हलवणार आहोत. मला अंदाज होता किती पा लागणार आहे तेल, म्हणून मग मी डायरेक्ट हे असं सर्व टाकलेलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर त्याच्यात तिखट हळद परत टाकू शकता, पण मला तरी काही गरज वाटत नाही, कारण की मी फोडणीतच सर्व टाकलेलं आहे. हे बघा, तोंडाला पाणी सुटायला लागलंय सगळं. हे बघा कसे शेंगदाणे वर दिसायला लागलेत बघा. आणि इकडे आपण मेथकूट घेतलेलं आहे, सर्वात शेवट ते मेथकूट लावणार आहोत. तर आता यामध्ये मी मेथकूटही टाकून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर दिसायला लागले. यावर्षी आता मेथकूट करू आपण, कारण मेथकूट आपल्याला पोह्याला पण खूप लागतो. आता श्रावण महिन्यामध्ये गौरी गणपतीच्या वेळेला चटणीच्या ठिकाणी चटणी, मेथकूट कालवणे, म्हणजे मेथकूट पण लागतंच, छान लागतं. तर आपण मेथकूट पण यावर्षी करू. मस्त झालेलं आहे. आणि गॅस काही लावलेला नाही आहे, आपली कढई गरम आहे, त्यामुळे आपण थोडंसं हे असं हलवायचं, म्हणजे लाह्या गरम होतात आणि कुरकुरीत होत होतात खाताना कुरकुरीत. ह्याच्यात बाकी काही घालायचं नाही. आता झाल्या लाह्या लावणे असा हा प्रकार आहे. लाह्या फोडणीला टाकणे नाही, लाह्या लावणे असंच म्हणतात. नागपंचमीला लाह्या आणायच्या आणि त्यानंतर हा लाह्या खाणे लावून खाणे असा हा प्रोग्राम असतो आमच्याकडे. तर याच्यावरती कोथिंबीर खोबरं काही घालायचं नाही, नुसतंच खायचं छानपैकी. प्लेटमध्ये घ्यायचं आणि खायचं, कुरकुरीत मस्त लागतं. गरम गरम लाह्या खाणार आहे का हो तुम्ही? टेस्टला हवाय का? हं? दे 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 दे, ते खावंसं वाटतंच. तुला हवंय का? तुला हवंय का? तुला हवंय का? चला तर मस्तपैकी ह्याच्यात शेंगदाणे येणं फार महत्त्वाचं आहे बरं का. शेंगदाणे असणं फार महत्त्वाचं आहे लाया खाताना. मस्त झालं.
छान झालं. कसं झालं हो? तिखट मीठ मीठ जरा जास्त वाटतंय का नाही ना? जरा अजूनही हलवायला पाहिजे व्यवस्थित. छान झालं टेस्टी. मीठ सगळीकडे लागायला पाहिजे. मस्त लागलेलं नाही आहे नीट सगळीकडं मीठ. व्यवस्थित हलवायला पाहिजे. चला, छान झालेलं आहे. आता बसून खाऊया. रात्रीचे आठ वाजून गेलेले आहेत आणि आता हे केले केले तर खाल्लं पाहिजेच. असा शेंगदाणा घ्यायचा आणि मस्त ते भरपूर शेंगदाणे यावेत. आणि हा कढीपत्ता आहे ना, हा पण इतका सुंदर लागतो, कुरकुरीत झालेला असतो ना, मस्त लागतो. शेंगदाणा बघितला की एवढा आनंद होतो, त्यामुळे याच्यात भरपूर शेंगदाणे घालायचे. हे बघा, इतकं म्हणजे इतकं छान. आणि हे असेच खायचे बरं का, चमच्याने नाही.